पुण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एक तरुणी जी पुण्यामध्ये कोथरूड भागात राहते, मुलीचं वय साधारणतः पंचवीस वर्ष इतकं आहे. तर एक डिलिव्हरी बॉय घरामध्ये घुसून मुलीवर लैंगिक अत्याचार करतो. या घटनेबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. पुण्यातील भयानक गुन्ह्याच्या घटना दिवसेंदिवस वाढतच असून स्वारगेट येथील बसस्थानकात तरुणीवर झालेला अत्याचार अत्याचाराच्या घटनेनंतर पुणे पुन्हा हादरलं आहे. कारण कोंढवा परिसरातील एक सोसायटीमध्ये राहणाऱ्या पंचवीस वर्षाच्या तरुणीवर एका कुरिअर बॉयने बलात्कार केल्याची धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आरोपी कुरिअर बॉयने तिच्या तोंडावर स्प्रे मारला, तिच्या घरात घुसला आणि अत्याचार केला. एवढंच नव्हे तर या घृणास्पद कृत्यानंतर आरोपींना तिचाच मोबाईल घेऊन एक सेल्फी काढला आणि मी पुन्हा येईल अशी धमकी टाईप करून अखेर तो प्र पसार झाला. शहरात घडलेल्या या अत्यंत हादरणाऱ्या घटनेमुळं कोंढवा परिसरासह पुणे शहरातही प्रचंड खळबळ माजली असून नागरिक दहशतीखाली आहेत. हा प्रकार संपूर्ण त्या मुलींना पोलिसांना सांगितला आणि तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुमारे साडेसातच्या दरम्यान ही घटना संध्याकाळी घडली. पीडित महिलेची घरी गेल्यावर तिनं कुरिअर आलंय असं त्या तरुणाला सांगितलं. मात्र हे कुरिअर माझं नव्हे असं तरुणीनं त्याला सांगितलं. तरीही तुम्हाला सही करावी लागेल असं त्या तरुणाने महिलेला सांगितलं. त्यामुळे सही करण्यासाठी तिनं सेफ्टी डोअर उघडलं आणि आरोपीनं तिच्या तोंडावर स्प्रे मारला. तो तिच्या घरात शिरला आणि तिच्यावर बलात्कार केला. एवढंच नव्हे तर अत्याचारानंतर त्याने त्या पीडित तरुणीचा मोबाईल घेत तिच्यामध्ये एक त्याच्यामध्ये एक सेल्फी काढला. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या मोबाईलमध्ये त्याने मी परत येईल असा धम धमकीचा मेसेजही टाईप केला अशी माहिती उघड झाली आहे. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. ही तरुणी अकोल्याची आहे आणि ती पुण्यामध्ये कल्याणी नगरच्या एका कंपनीमध्ये काम करते. मिळालेल्या माहितीनुसार या मुलीवर त्या कुरिअर बॉयने तिच्या आधीपासूनच डोळा ठेवला होता आणि त्यानंतर तो जेव्हा मुलगी जेव्हा डोर उघडते तिच्या डोळ्यावर तो स्प्रे मारला आणि तिच्यासोबत अत्याचार करून एक सेल्फी काढला आणि मी पुन्हा येईल असं सांगून तो पसार झाला. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहे आणि परिसरामध्ये सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून त्याची शोधाशोध सुरू आहे. पण पुण्यामध्ये सातत्याने अत्याचाराच्या घटना घडत आहे. या घटनेला कुठेतरी आळा बसला पाहिजे, यासाठी सरकारने काहीतरी पावलं उचलायला हवी. या प्रकरणाची चौकशी पोलीस उप आयुक्त राजकुमार शिंदे हे करत आहे. या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.